आम्हा लोकांना न्याय न देणारी तर आहेच पण पदाचा गैरवापर कसा होतो त्याचं उदाहरण देशासमोर देण्याच्या संबंधीचा हा निर्णय आहे आणि त्याला आहे फक्त वरच्या कोर्टामध्ये जाणं आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण काल दाखल केलेले आहे आमची अपेक्षा आहे आमची शोषण करताना विनंती राहणार आहे की निवडणुका जवळ आल्या तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आत्तापर्यंत अनेक निर्णय अशा प्रकारचे झाले पण पक्ष आणि खुना दुसऱ्याला देणं हे कधी घडलं नव्हतं सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कुणी केली या भाषाची उभारणी कुणी केली हे माहीत असतानासुद्धा सुद्धा आणि वस्तुस्थिती असतानासुद्धा पक्षच अन्य लोकांच्या हातात देणं खुण्याचं हा एक फक्काचा अन्याय करणारा निर्णय आणि त्याला ट्यूशन कोर्टाचं आमच्याकडे पर्याय नाही आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचा निकाल येण्याच्या आधी अजित पवार गटातले नेते वारंवार होते की पक्ष आणि चिन्ह आम्हालाच मिळेल केंद्रीय निवडणूक आयोगानं सुद्धा तसाच निर्णय दिला हे सगळं ठरवून करण्यात आलं किंवा केंद्रीय यंत्रणांवरती दबाव आहे असं असं आहे की तसे अनेक लोकांनी जाहीर सभेत मेळा घेतून हे दोन्ही गोष्टी आम्हाला इतक्या दिवसात मिळतील हे ठिकठिकाणी जाहीर केलं तेव्हाच आमच्या लक्षात चालू होतं की हे सगळं ते करून घेतले जे निर्णय आहेत हे निर्णय असेच होणार आहेत याच्यात आपल्याला अन्यायकारकच निर्णय येणार आहेत आणि आपल्याला पुरशी तयारी ठेवायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वाटचा कोटा द्यायचा पूर्ण विचार करून तयारी केली आहे